नमस्कार, मी सौ कुसुम प्रकाश गंधे, सात्विक स्वयंपाकघरामध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण शेवयाचा उपमा करणार आहोत, तो पाहूया आपण.
उपम्यासाठी लागणारं साहित्य ह्या मशीनवर तयार केलेल्या शेवया, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, मिरची आणि फोडणीसाठी लागणारं साहित्य तेल, मोहरी, हळद, मीठ आणि पाणी.
आपण पॅ पॅन गॅसवर ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण शेवया टाकणार होतो. त्या भाजताना त्याच्यामध्ये तेल किंवा तूप काही वापरायचे नाही, नुसतेच भाजायचे ते.
तर शेवयाचा कलर बदललेला आहे, तांबूस रंगावर झालेले आहेत. आपण आता त्या एका प्लेटमध्ये काढणार आहोत. आता आपण फोडणी करणार आहोत. प्रथम तेल टाकायचं पॅनमध्ये, तुमच्या याच्यानुसार टाका, आवश्यकतेनुसार. मोहरी टाकणार आहोत. त्यानंतर हिरव्या मिरच्या, तो पण चांगला परतून घ्यायचा कांदा. टोमॅटो घालणार आहे आवश्यकतेनुसार. त्यानंतर हळद थोडीशी, एक पाच मिनिटं कांदा आणि टोमॅटो परतून घेऊया. कांदा टोमॅटो परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे. ते उकळायला ठेवायचं पाणी थोडा वेळ. त्याच्यात किंचित मीठ टाकायचं, कारण शेवयामध्ये मीठ असतं, त्यामुळे आपण किंचित मीठ टाकणार आहोत. त्याला उकळी आल्यानंतर मग त्यामध्ये शेवया सोडायच्या. आपलं पाणी उकळलेलं आहे, त्यात आपण ज्या भाजलेल्या शेवया आहेत त्याच्यात आपण ते टाकणार आहोत. टाकल्यानंतर एकसारखं करायचं, ते पाणी शोषून घेतं आपोआप. त्यात आपण जेवढं पाणी वापरलं तेवढं ते पाणी शोषून घेतलं. आपला उपमा तयार झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढूया.